चालायला फुटपाथ नाही आहेत, फुटपाथवरती फेरीवाले बसलेले असतात, काही लिगल असतात आणि इलिगल असतात, त्यांचं काय करायचं? मला असं वाटतं की ह्याचा एक आराखडा या शहरांचा आखणं खूप आवश्यक आणि गरजेचं आहे आणि आत्ता त्याची अत्यंत नितांत गरज आहे. कारण ते जर समजा आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जर हाताबाहेर आत्ता गेलेलंच आहे, परंतु आत्ता तरी आटोक्यात आणता येईल, पण याच्या पुढे अजून काही वर्षानंतर ते हाताबाहेर जाणार आणि ते तुम्हाला कोणालाही आवरता येणार नाही. आणि या गोष्टींसाठी म्हणून अत्यंत गंभीर अशी ही बैठक आत्ता मी मुख्यमंत्र्यांबरोबर मी करून आलो आणि पुढच्या काही दिवसांमध्ये त्यांच्याकडनं काही रिझल्ट्स यायला सुरुवात होतील अशी. पार्किंग लॉटचं सांगितलं ना मी आत्ता की ते तीन एक पार्किंग लॉट्स आत्ता एक मुंबई शहर, मुंबई उपनगरामध्ये दोन अशामध्ये सुरुवात करणार आहेत आणि मग त्याच्यानंतर त्याचं त्या गोष्टी वाढत जाणार आहेत आणि वाढवल्या जातील आणि कंपल्सरी तिकडे पार्किंग केलं जाईल.
साहेब, मुद्दा उपस्थित.